goa Karnataka सीमेवर असलेल्या घनदाट अभयारण्यात वसलेल्या गावांना नेहमीच जंगली जनावरांचा सामना करावा लागतो. चुकून कोणी बेसावध राहिलं तर त्याची प्राणाशीच गाठ पडते. नशीब बलवान असेल तरच जीव वाचण्याची शक्यता असते. गोव्याच्या सीमेवर असलेल्या कर्नाटकच्या खानापूर तालुक्यातील मान गावातील सखाराम गावकर यांचाही असाच जीव वाचला, पण अस्वलाच्या हल्ल्यात त्याने आपला डावा पाय मात्र गमावला. आता हे अस्वल गोव्याच्या sattari तालुक्यातील पाली भागात फिरताना दिसून आले. त्यामुळं लोकांना सखाराम गावकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याची आठवण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर गावकर यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं साधलेला हा संवाद पाहूया सविस्तर वृत्तांत. sattari तालुक्यातील पाली गावात सध्या एक अस्वल भक्ष्याच्या शोधात फिरत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यामुळं गोव्याच्या सीमेला लागून असलेल्या मान गावातील एका शेतकऱ्यावर 3 महिन्यांपूर्वी अस्वलानं केलेल्या हल्ल्याची सर्वांनाच आठवण झाली आहे. अस्वलानं केलेल्या हल्ल्यात त्या शेतकऱ्याला स्वतःचा डावा पाय गमवावा लागलाय. ही घटना आहे गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यातील. कर्नाटकच्या खानापूर तालुक्यातील मान गावातील सखाराम गावकर हे पत्नीसह शेतात गेले होते. वेळ दुपारचे 12 वाजले होते. अचानक समोर 2 अस्वल दिसले आणि गावकर यांनी स्वसंरक्षणासाठी हातात दगड उचलला. तोच मोठ्यानं चित्कार करत अस्वल 2 पायांवर उभं राहिलं.
गाव म्हटलं आसा ते गाव गुंडो उकडलो
अहो समजाय ते. हा.
केल्यानंतर उभ्या रावला आणि गुरं मेळ्ळी आणि एक कराड, कोयतो, इळो आणि 2 लिटरची पाण्याची बाटली, उदकाची बाटली माझ्याकडे असली.
अस्वल दिसल्यावर मी पत्नीला जवळच्या एका झाडावर चढण्याची सूचना केली. ती झाडावर चढताच मी पण झाडावर चढण्याच्या प्रयत्नात होतो.
म्हणून आम्ही गेलो.
इतक्यात अस्वलाला माझी चाहूल लागली आणि त्यानं माझ्या दिशेनं झेप घेतली.
सारखे 12:30 झाले आणि मातशे कराड करूया म्हणून पुढे जात असताना दोन अस्वला आमच्या समोर अशी दिसतत होती.
मी झाडावर चढण्याच्या प्रयत्नात असताना अस्वलानं डावा पाय जबड्यात पकडला.
त्या टायमाक बायको आणि मी त्यांच्या हल्ल्यामध्ये बघतो तर त्याचा पाय गौरेडो असंच आम्ही समजलो, मनात समजलो.
दुसरा अस्वल पायाला चावा घेत राहिला. सुमारे 1 तास दोन्ही अस्वल पायांशी झोंबत होती. मात्र मी झाडाला मारलेली मिठी सोडलीच नाही, कारण खाली पडलो असतो तर अस्वलानं संपूर्ण शरीराचा फडशा पाडला असता.
गुंडो उकडलो गौरेडो नसान ती अस्वलाच अस्वल असली त्यांनी गेले बायलेन मोठ्यान पाण्यात मारलं.
तासाभरात अस्वलाने माझ्या गुडघ्यापर्यंत पायाचे लचके तोडले होते. मग संधी साधून मी कमरेचा कोयता काढला आणि अस्वलांच्या डोक्यावर प्रहार केला.
पाण्यात मारल्याबरोबर माशाला वास लागला. तेन्ना मी बायल अशी सरकन बाजूक केली आणि एका पायात बांधली आणि मी बघतो तर सरळ माझ्याकडे हल्लो केलो आणि
त्यानंतर अस्वल बाजूला झालं. अस्वल दूर गेल्याचं लक्षात आल्यानंतर मी लोंबकळणारा पाय वर घेतला आणि अंगावरील वस्त्र फाडून पायाला बांधलं. पाणी पिल्यानंतर जरा मला बरं वाटू लागलं.
माझ्याकडे हल्लो केल्याबरोबर मी एक झाडावर एक क्षणाक म्हटल्यार माझो एक पाय त्यांका गावलो.
नंतर माझ्या पत्नीनं मला पाठीवर घेऊन 1 किलोमीटर अंतरापर्यंत नेलं. जांबोटीहून 108 रुग्णवाहिका येईपर्यंत दुपारचे 3 वाजले होते.
एक पाय त्यांका गावलो. एक पाय गावल्याबरोबर तेंच्यांनी धांवपाक सुरवात केल्यानी ते एक तास तिची माती बिती त्या झाडाक पडली.
सुमारे 2 तास मी त्याच अवस्थेत माळ रानावर पडून होतो. वेदनांनी पाय ठणकत होता. शेवटी रुग्णवाहिकेतून सरकारी इस्पितळात नेण्यात आलं.
माझो संपूर्ण पाय त्याच्यात दोन वाजले.
मात्र कच्च्या रस्त्यावरून जाताना पाय अधिकच ठणकू लागला आणि अशा यातना सहन करण्यापेक्षा मरण आलेलं बरं असं वाटू लागलं.
बाय बाबा पाय मोकळो केलो. दोन पाय कट करून खाली सुद्धा कट केला. मग माझ्याकडे कोयतो असलो. असे सणकान मी देवाचं नाव घेता घेता मी माझी काठी तुझी तो चौकोन करून मारलो.
इस्पितळात पोहोचल्यानंतर जीवात जीव आला. नंतर पायावर शस्त्रक्रिया करून पाय गुडघ्यातून कापून काढावा लागला.
कोयतो मारल्याबरोबर ती शेव बाजूक सराकले.
असं गावकर यांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितलं. मान गावात अस्वलानं आतापर्यंत 4 वेळा माणसांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. जवळच असलेल्या महाराष्ट्रातील मांगेली या दोडामार्ग तालुक्यातील गावात गेल्या वर्षी एका युवकावर अस्वलानं हल्ला केला होता. या घटनांमुळं गोव्यातील पाली गावात अस्वल दिसू लागल्यावर आता स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. दरम्यान गोव्याचे पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकर यांनी अस्वलांना फणस आणि वाळवी आवडत असते, त्यामुळं अस्वलं मानवी वस्तीत येत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. फणसाच्या वासाकडं अस्वलं आकृष्ट होतात. त्यांना वारुळातील वाळवीसुद्धा आवडते. आंबा, जांभूळ, भेडशी आदी फळांच्या वासानं अस्वलं बागायतींमध्ये येत असतात. त्यामुळं सकाळी 10 पूर्वी आणि संध्याकाळी 4 वाजल्यानंतर जंगल भागात जाणं टाळावं अशी सूचना वन खात्यानं त्या भागातील लोकांना करणं आवश्यक आहे, असं केरकर यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.